काय देऊ? काय देऊ? काय पाहिजे तुला? काय काय देऊ? साप? साप देऊ? आणि नाही दिला तर जा, नाही देत. तू खाली चल, मग खाली जाऊ आपण, मग देतो साप खेळायला. Babdya चल खाली जाऊ, चल खाली चल, खाली चल. अरे माझ्या खिशात थोडी आहे, खिशात नाही. अरे नाही खिशात, अरे नाही बाळा खिशात, तो वरती आहे कपाटावर. तर त्याला वाटतंय मी उगा खिशात हात घातलाय, त्याला असं वाटतंय खिशातच आहे. अरे नाही, अरे नाही पिल्या Babdya, अरे नाही बाळा खिशात. दाखवू का तुला? थांब हे घे. अरे नाही पिली, अरे खिशात हात घालून उभं राहू नका मी. हे बघ, हा, ये बघ, हा हा काय आहे का? सांगतोय नाही तर विश्वासच नाही. अरे नाही बाबा Babdya, नाही म्हण, खरंच नाही. ए पिल्या, बरं ही काढल्या बघ, ही काढल्या खिशात बघ, बघ बघ, हा आहे का? नाही, विश्वासच नाही याचा. सांगतोय. अरे नाही बाळा, देतो चल, मी देतो, चल चल चल, हा चल, कपाटावर, कपाटावरचा काढून देतो. काय अचानक होतंय काय माहिती याला. चल चल, कपाटावरला काढून देतो, चल ये ये, चल ये ये, देतो काढून, ये. अवघड आहे सर. हा चल ये ये. अरे दोन मिनिटात थांब ना, देतो ना. त्याला वाटतं खिशातच आहे माझ्या. अरे बाळा थांब की जरा, सांगतोय तुला वरती ये तर. इकडे इकडे हाय, सा देतोय वरती, काढतोय मी, दम का की जरा. चल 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 की, काढला की आता, चल चल चल. अरे काय एवढा काय मित्र झालाय तू सापाचा? हा आम्ही येडे आहेत का? अरे आम्ही येडे आहेत का सारे?
बाब्या बाब्या बाबड्या थांब थांब, तू परत त्याच्यात दोन तास खेळत बसतोस त्याच्यावर. दोन मिनटं ये इकडे इकडे तू इकडे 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 बाळा, तू आहे ना परत तू त्याच्यासोबत खेळत बसतोस आणि सारखा परत ओरडतो त्या सापासाठी. अरे नाही बाळा, ऐकत जा की रे. परत तू खायचं प्यायचं विसरून जातोस, ते साप दाखवला की असला खेळ आहे तुझा. नाही बाबड्या, लय बा हुशार आहेस रे तू. तर कसं डान्स करतंय असले. मग मी एकदाच देणार ना, पाच पाच दहा मिनटं देणार खेळाय. बाबड्या बबी पाच मिनटं देणार. हां पाच मिनटं देतो फक्त. हां तू खेळणार ना पाचच मिनटं? हां पाच मिनटं देतो मी तुला. पण तुम्ही खात पित नाही ते असला खेळ, ते सापाच्या मागं लागते सारखं उठून सुटून. चल देतो. बघितलं ना?
मग ते जेवत होतो बाहेर.
चल हां तूच घे, मी तुला उचलतो, तूच घे साप, उचलतो मी तुला. हां हां मी उचलतो तुला, तूच घे.
जेवत होतो बाहेर. मला फोन आला तुझा.
चल हां उचलतो. हां घे घे, कुठे घे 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 घे, कसं घेतलंय.
आलो आले न.
चल उचल चल.
पाण्यातनं काढायच्या होत्या त्या गोष्टी पाण्यातनं.